हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आता 2 दिवस झाले ब्लॉगला सुट्टी मारली होती, कारण तुम्हाला तर माहीतच आहे आपली इथं गौरीचा सण असतो. तर मग एकटंच माणूस असल्यामुळं घरातलं आवरायचं आणि ब्लॉग बी शूट मग शूट करायला कुणी नसतं जवळ, त्याच्यामुळं मग शूट केलं नाही जात. तर कालची रांगोळी आज पण दारात किती छान वाटू राहिली बा, चमकत आहे. अंधक अंधक धुरकट धुरकट झालेलं होतं, ऊन पडतंय ना घडीत ऊन घडीत शिरळ. तर चला, काल दिवसभर अशी धावपळच होती पाठीमागं, कारण स्वयंपाकाचा राडा आणि नाही का करू लागायला मस्त सगळे आल्या होत्या, पण हे करता करता आवरता हे दी ते दी, कारण आपल्या घरात तर काय असतं काय नसतं ते आपणच आणि कुठं ठेवलेलं आहे ते आपल्यालाच माहीत असतं. त्याच्यामुळं मग घरातल्या माणसाची जास्त धावपळ होती. तर तसंच झालं माझ्यासोबत पण काल मला आहे ना म्हणजे अक्षरशः पाणी प्यायचंसुद्धा म्हणजे कित्येक वेळा ध्येन येत होतं, पाणी प्यायचं आहे मला, पण हंड्यापाशी जायचे आणि परत कोणीतरी काहीतरी सांगितलं का मागं यायचे. म्हणजे इतकं मी काल जसं काय शुद्धी बाहेर गेल्यासारखी गंमत झाली ती काल माझी, पळपळ हे दे ते दे करता करताच. तर हे 2 दिवस काय असतं ना, गौरीची पण होईन तेवढी सेवा करीत आपल्यालाच करायची असती आणि घरात कुणी शिल्लक माणूस नसल्यामुळं सगळं आपल्याच हाताने. तर मग चला, वर्षातले 2 दिवस त्यांच्यासाठी, अयो घसरले होते त्यांच्यासाठी आहे की नाही. तर झाला काल सण आणि आज सकाळी 9:30 9:45 वाजलेत. आता बाकीचं उरकायचं आहे, आता उरकायला तर दुसरं काय नाही राहिलं. आज त्यांचं विसर्जन होणार आहे, आज त्या जाणार आहेत. म्हणतात ना, माहेरी मुलगी गेल्यावर किती दिवस राहू द्या, महिनाभर राहू द्या, 2 महिने राहू द्या, पण ज्या दिवशी जायची त्या दिवशी ती पण सुकती आणि घरातली आई वडील बहिणी हे पण थोडेसे अशा नाराज होतात नाही का, आपल्यापासून जायची असती लांब. तर तसंच गौरी बाबती पण होतं आहे, कारण ज्या ताईंची आहेत ना त्यांना याचा अनुभव असन, त्यांना काही सांगायची गरज नाही, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. कारण त्या जर जायच्यात ना, ज्या दिवशी जायच्यात ना, आणलं त्या म्हणजे ज्या दिवशी यायच्यात ना त्या त्या दिवशी इतकं खुश असतं माणूस, नुसती धावपळ असते आवरायची, हे आणायचं ते करायचं, इथं असं करायचं तिथं तसं करायचं, डेकोरेशनची तयारी हे ते सगळं हेच चाललेलं असतं. दुसऱ्या दिवशी त्यांच्या निवदाची तयारी, त्यांचा स्वयंपाक, रांगोळी, सडा रांगोळी हे सगळं करता करता स्वयंपाक करायचा, हे करता करता त्या दिवशी पण म्हणजे आणि त्यांचे पण चेहरे त्या दिवशी असे खुललेले असते. तर पण ज्या दिवशी जायचेत ना त्या दिवशी काही काम तर नाहीच राहत आणि सुधरत बी नाही काही काम, काय करावं काय नाही. पण म्हणजे त्यांचे पण तोंड सुकलेले असते, असं वाटतं जायच्यात थोड्या याच्याने, जायच्यात थोड्या याच्याने. आणि असं होतं की त्यांचं विसर्जनच करू नये दिवसभरात, कधी असं हे नाही करूशी वाटत. पण आता आपल्या मागे दुसरे पण उद्योग वाट बघत असते, त्याच्यामुळं असं वाटतं चला टाईम ज्या समजा मुहूर्ताच्या याच्यावरच करतं माणूस. पण असं वाटतं की संध्याकाळी झालं पाहिजे, उद्या सकाळी झालं पाहिजे, आजचे दिवस त्या राहिल्या पाहिजे असं वाटतं. पण तसं आपण नाही करू शकत. आता जे मागून आलं ते पुढं चालतच राहणार आहे आणि तेच आपल्याला चालवावं लागणार आहे, की नाही. आणि त्याच्यामुळं मग आता त्यांचं विसर्जन करायचं आहे आज. तर मी सकाळ सकाळ आज काही जास्त लई काम नव्हतं. लाईट बंद झाली काय आतली? आतली लाईट बंद आहे, थांबा एक मिनटं लाईट लावते म्हणजे तुम्हाला बाहेर तुम्हाला पण ते दिसेल. तर म्हणतेत सगळेजण गौरी नाही का हे होत्यात सुकत्यात, तर तुम्ही सांगा तुम्हाला कशा वाटतात. आज जायच्यात तर सुकले की काय तुम्ही पण सांगा की नाही. तर एवढं डेकोरेशन ते करायचं एक दिवसासाठी असतं सगळं. आज सकाळी मी रांगोळी बिंगोळ काढली आणि त्यांना नाश्ता पाणी चहा वगैरे दिलं. आता काम काही नाही, बसायचंच आहे थोड्या. तर म्हणलं चला 2 दिवस झाले ब्लॉगला पण गॅप दिला आहे, तर तुमच्याशी पण शेअर करावं की नेमकं कशामुळं आला नाही. मस्त वाटतं बरं का तुम्हाला त्यांचं आगमन होताना दाखव, त्यांचं डेकोरेशन करताना तुमच्याशी शेअर करावं, सगळं वाटतं. पण इथं काय होतं ना, नेमकं कॅमेरा धरणार कॅमेरामॅन कुणीच नाही आहे, आपणच कॅमेरामॅन आहे आणि आपणच ब्लॉगर आहे. त्याच्यामुळं मग ते काय होतं नाही मेळ बसत. तर चला जाऊ द्या, नाही दाखवले तेव्हा बसवताना ते करताना, पण आत्ता म्हणलं तुम्हाला दाखवा परत नाही का. ह्या वर्षीच्या मागच्या वर्षीचं व्हिडिओ तर टाकलेलंच आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे. ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी पाठीमागं चॅनलला जाऊन बघा. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. तर आता बघते थोड्या, आता एवढ्या सकाळी तर नाही समजा, पण मग दुपारून म्हणतात ना चढत्या पाऱ्यात नाही उतरत्या पाऱ्यात, तर उतरत्या पाऱ्यात त्यांचं आपल्याला विसर्जन करावं लागणार आहे. तर सकाळी मी आपली साधी सिंपलच रांगोळ काढली आज सारून घेऊन, कारण खाली अजून फरशीचं काम झालेलं नाही ना, सारायचंच आहे. तर सारणावर रांगोळ खूप छान वाटते बरं का, पण कशी वाटते तुम्ही सांगा.
सारून घेतलं आणि त्याच्यावर रांगोळी काढली ना, तर किती सिंपल रांगोळी काढा, रांगोळी छानच वाटते. पण आजकाल कसं असतं, आपल्याला हौस फरशीच पाहिजे, तर टाकायची आहे, पण अजून नाही टाकली. जरी टाकली ना तरी मी एवढ्या जागेत काहीतरी डोकं चालून दरवर्षी रांगोळीपुरतं सारायची जागा, सारायला जागा करणार आहे. कारण मग ते काही का टाकणं आहे ना वरून, पण फरशी जरी बसवली तरी मी इथं सारणार आहे. कारण मला जे करून सारून घेतलं त्याच्यावर जर रांगोळी काढलेली असली ना ती लय आवडती. तशी मला फरशीवर कलर भरले तरच रांगोळ तरी पण एवढी भारी नाही दिसत, पण जरा बरी. सारलेल्या घराची शोभाची वेगळी असती. तर चला मग आता विसर्जन केल्यावर दाखवीनच तुम्हाला थोडंसं, जेवढं जर माझ्याच्याने होईल तेवढं. कारण काल तर काहीच जमलं नाही, काल भरपूर बायका आलेल्या होत्या आणि स्वयंपाकाचा राडा पण जरा जास्तच होता आपल्याकडं, कारण आपण थोडं मोठाच हे ठेवलं होतं स्वयंपाकाचा राडा, तर मग त्याच्यामुळं जास्त धावपळ झाली, तर नाही घेतलं मी काही शूट. चला असू द्या, जर जमलंच तर पुढच्या वर्षी नक्की शेअर करीन. का ह्या वर्षी कॅमेरामॅन कोणी नव्हता आणि मागच्या वर्षी बी नव्हतं, पण मागच्या वर्षी मी थोडं थोडं एकटी असल्यामुळं थोडं थोडं घ्यायचे प्रयत्न केले, कॅप्चर केलं याच्या ब्लॉगमध्ये. पण आज नाही का, काल नाही करता आलं, कारण काल तेवढा वेळच नव्हता माझ्याकडं हे करायला. आणि त्यात कसं असतं, सगळेजणी असल्यामुळं कोणाला ब्लॉगमध्ये यायला आवडत असतं, कोणाला नसतं आवडत. त्याच्यामुळं काल मी ब्लॉग घ्यायचंच म्हणजे विषय कट केला, म्हणलं घ्यायचंच नाही आज. आणि आज पण असं म्हणजे नाही का डोळे जळजळ करू राहिले, तर काल दिवसभर धावपळीने धावपळ करून करून पाय पण दुखू राहिलेत, पोटऱ्या दुखू राहिल्यात, फटफट करू राहिल्यात, थकल्यावानी झालं. आणि आज रात्री पण म्हणजे बरेच 12:30-1 वाजेपर्यंत जागी होतो. थोडं भजनाचा कार्यक्रम ठेवला होता, पण नियोजन थोडं बिघडलं. बिघडलं म्हणजे कसं की DJ ते DJ चालं, सॉरी हां, साऊंड सिस्टीम बसवली, तर ती त्याचे तिला काय झालं का नाही आले ती चालना, स्पीकर त्याचे चालना, तर मग ती मागं नेली. भजनी मंडळ पण पांगले, कारण भजनी मंडळ काही काही ना अगोदरच दरवर्षीच्या सुपारी असतात, आपली इथं दरवर्षी नसायचं. मग ते मागच्या वर्षीच्या जिथं सुपाऱ्या होत्या तिथंच त्यांना जावं लागलं. तर केलं आम्ही 7-8 जणांनीच थोडंफार, ते पण कॅप्चर नाही केलं मी काल काहीच कॅप्चर नाही केलं ब्लॉगमध्ये. तर जाऊ दे, आता पुढच्या वर्षी नक्की करीन. कारण माणूस काय होतं ना, एकटं माणूस असलं ना तर म्हणजे काय करावं तेच समजत नाही. प्रत्येकाच्या आता सगळे दुसरेच असतात घरात, त्याच्यामुळं मग त्यांना काही काही लागलं तर ते आपल्यालाच आवाज देणार. मग नुसतं याच्या हाताखाली त्याच्या हाताखाली हे दे ते दे ते दे करता करता ते, आणि त्यातली त्यात मोबाईल एकच असल्यामुळं फोन पण सगळ्यांना आपणच लावायचे ना. मग आपला कार्यक्रम म्हणल्यावर आपल्यालाच लावावं लागणार ना. तर मग फोन त्याला गुतायचा. चालता चालता त्यांना काय लागतं ते द्यायचं, मोबाईल चाळायचा, फोन लावायचे, याला फोन लाव, त्याला फोन लाव, सगळ्यांना नाही का आमंत्रण देण्यासाठी. कारण आजकाल असं हेच झालं आहे आता की स्वतःच्या फोनवर फोन गेल्याशिवाय कुणीच कोणाच्या इथं जात नाही कार्यक्रमाला. मग ते भले कोणाजवळ निरोप द्यायचं ते ते विषय लांबचा राहिला, कारण कोणाजवळ निरोप देऊन कुणीच येत नसतं. त्याच्यामुळं प्रत्येकाला फोन लावणं हे आपलं काम होतं काल. आणि काल फोन त्याच्यासाठीच गुंतला होता. काल मग फोन करण्यासाठीच फोन कामा आला. काल ब्लॉग नाही घेता आला. तर चला असू द्या, जे आहे ते आहे, आहे का नाही? कारण प्रत्येक सगळ्याच सिच्युएशन आपल्या हातातल्या नसतात. तर त्याच्यामुळं जसं असेल तसं. तर चला मग, ब्लॉग खूप मोठा होतो आहे, तर भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. आणि गौरींचे चेहरे सुकलेत का, कशी केली मी डेकोरेशन, तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. चला मग बाय.